हॅलो.
हॅलो.
हॅलो, अं, आपले आमदार साहेब बोलतात का संतोष बांगर?
हा बोला ना.
अं, दादा मी नांदेडमधून बोलते.
हा.
प्रॉपर हिंगोलीचीच रहिवासी आहे, गायकवाड म्हणून.
हा.
अं, माझ्या आईला लोटसला आणले मी. तर दोन दोनच तास आहे, माझ्या आईचा नव्वद टक्के मेंदू खराब झालेला आहे.
हा. हम्म.
तर डॉक्टर म्हणतात की जर दोन तासात आपण ऑपरेशन केलं तर पेशंट थोडा बरा होऊ शकतो.
हम्म.
दादा, तुमच्याच हातात माझ्या आईचं आयुष्य आहे हो. आम्ही सकाळपासून, हो, लोटस नांदेड.
लोटस? कोण आहे डॉक्टर तिथं?
डॉक्टर गोरे एक आहेत आणि डॉक्टर काय रे ते न्यूरोलॉजिस्ट वानखेडे एक आहे सर.
मग काय ऑपरेशन करायचं, काय अडचण काय?
तर अडचण पैसे नाही स- दादा आमच्याकडे. आम्ही वडिलाच्या त्यातच परेशान होतो. वडिलालाच पैसे लावून लावून कोरीच झालो ना, आता आईचं असं झालंय. आम्हाला आता डॉक्टरांनी तीन तासापूर्वी सांगितलं की दोन तासात जर ऑपरेशन नाही केलं तर आई म्हणजे कोमात जाऊ शकते किंवा मग संपू शकते.
कितीच का- किती लागेल खर्च त्या ऑपरेशनला?
ऑपरेशनसाठी ते म्हणतात की एक लाख आधी द्या.
हा.
एक लाख रुपये आधी भरावे लागतात
अरे बाबा, हॅलो.
सर्व प्रोसेस. हा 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 बोला ना दादा.
ऑपरेशनला खर्च किती लागायला आहे?
ऑपरेशनला खर्च एक लाख लागायला आणि टोटल पूर्ण खर्च दोन लाख लागायला दादा.
कोण आहे डॉक्टरला फोन दे द्या.
अं, डॉक्टर साहेबांना फोन देऊ का? ते न्यूरो सर्जन आहेत. ते इथं आले होते लोटसला.
हा द्या.
एक मिनिट थांब, चालू राहते दादा.
हा. हम्म.
फोन दे बेटा डॉक्टरला नेऊन मला चल ना.
बस बस.
हॅलो.
हां बोला सर.
डॉक्टर साहेब, आमदार बांगर बोलतो.
बोला ना सर, बोला सर.
अं, काय ऑपरेट करायला लागते का ते ताबडतोब?
हो हो, तिला मोस्टली मेंदूमध्ये मोठी गाठ आहे सर.
बरं.
आणि जेवढं लवकर केलं तेवढं तोच उपाय आहे. बाकी आता औषध पाणी तर आपण चालू केले.
बरं, इकडं ऐका ना, ऑपरेट ऑपरेट करा.
पेशंट
जे काही खर्च लागत असेल तर ते आपण बघून घेऊ. ऑपरेट करा, थांबू नका ते.
हो हो, नाही नाही. हां, तर आता अडचण काय सर, मी लोटस हॉस्पिटल बोलतो, डॉक्टर पाटील.
हा हा हा.
तर अं, आपल्या इथे न्यूरोचे ऑपरेट होत नाहीत सर. तर त्यांना ऑपरेट करायचं असेल तर आपल्याला गंगा हॉस्पिटलला न्यूरो सर्जन आहेत.
हम्म.
हा, तर तिथं हलवावं लागेल त्यांना. तर न्यूरो सर्जन दोन्ही येऊन बघून गेले त्यांना.
इकडं आहे का गंगा अं, आपला गंगा हॉस्पिटलला मला वाटते डॉक्टर देशमुख आणि कागणे आहेत ना?
हा, कांगणे सर आहेत तिथं.
आता तुम्ही तिथं पाठवून द्या, मी फोन करून सांगतो त्यांना. पण ताबडतोब त्यांचं ऑपरेशन करून घ्या म्हणा.
बरोबर, चालेल सर.
जे काही लागत असेल खर्च तर ते आपण बघून घेऊ.
हो हो, नाही चालेल चालेल चालेल. हो चालते, मी पाठवून देतो, पण तिथलं फक्त बोलून घ्यायला सर, काही प्रॉब्लेम नाही.
हा. कुणाला बोलायचं?
अं, नाही, तिथं गंगा हॉस्पिटलला समजा.
तुम्ही तुम्ही तिथं पाठवून द्या त्यांना, मला बोलणं करून द्या.
हो हो.
मला कागणेचा नंबर देता का तुम्ही? नाहीतर देशमुखचा नंबर द्या.
अं, त्यांचा नाही आहे माझ्याकडं, असेल तर तुम्हाला हे करायला होतो सर मी.
बर. हॅलो.
हॅलो दादा. हा बोला की दादा.
हा बाई, मी ब- बोललोय आता डॉक्टरला. तुम्ही तिथं गंगा हॉस्पिटलला घेऊन जा म्हणा. व- मी काय जे ऑपरेशनचा खर्च लागेल ते देऊन टाकू आपण.
धन्यवाद हो दादा, तुमचे पाय पडून उपकार दादा, मी कधीच विसरणार नाही. माझ्या आईचा जीव वाचवा.
हो बाई हो, काळजी करू नको माय, लढू नको.
हो हो हो.
हा पेशंट तू आईला घेऊन जाय बेटा तिकडे, मी सांगतो. हा.
हो हो दादा, तुमचे खूप उपकार हो दादा.
लढू न अरे आई माय, लढू नको, काळजी करू नको.
हा क- करून घेतो, काळजी करू नको.
हो हो.
हा, पेशंटला घेऊन जा तिथं गंगा हॉस्पिटलला, सांगतोय आम्ही.
ठीक आहे दादा, हो.
हो बेटा, हो.
हो, जय महाराष्ट्र दादा.
जय महाराष्ट्र बेटा, जय महाराष्ट्र.